महाभारतातील अकरा शाप ज्यांनी संपूर्ण जग बदलले. खूप खूप वर्षांपूर्वी जेव्हा पृथ्वीवर धर्म आणि अधर्म यांच्यातील सीमारेषा धूसर होत चालली होती, तेव्हा देवता आणि ऋषीमुनींनी एकत्र येऊन ठरवले होते की मानवजातीला तिच्या कर्मांचे फळ मिळालेच पाहिजे. त्या काळात घडलेला प्रत्येक प्रसंग, प्रत्येक युद्ध, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक आक्रोश हा एका शापाच्या सावलीत गुंतलेला होता. आणि हेच शाप, हे अकरा भयंकर शाप, ज्यांनी केवळ महाभारताचे नव्हे तर संपूर्ण जगाचे रूप बदलून टाकले. कथा सुरू होते त्या काळात जेव्हा श्रीविष्णूंचे अवतार श्रीकृष्ण पृथ्वीवर धर्मस्थापनेसाठी अवतरले होते. त्यांच्याच काळात कुरुक्षेत्राच्या रणांगणावर झालेले युद्ध हे मानवी इतिहासातील सर्वात मोठे युद्ध ठरले. पण त्या युद्धाची बीजं पेरली गेली होती अनेक वर्षांपूर्वी आणि त्यात शापांचा मोठा वाटा होता. पहिला शाप होता गंगापुत्र भीष्मांचा. गंगामातेने शंतनूशी विवाह करताना एक अट ठेवली होती. तिने जन्मलेल्या प्रत्येक पुत्राला ती नदीत अर्पण करेल. पण जेव्हा आठवा पुत्र जन्मला तेव्हा शंतनूने तिला थांबवले आणि त्यामुळे गंगामातेने रागाने आपला पुत्र भीष्माला शाप दिला की तो दीर्घायुषी राहील, पण त्याला मृत्यू आपल्याच इच्छेने मिळेल. तोपर्यंत त्याला या पृथ्वीवर दुःख आणि युद्ध पाहावे लागेल. त्या शापाने भीष्मांच्या जीवनावर सावली टाकली. ते संपूर्ण आयुष्यभर राजसिंहासनाचा भार वाहत राहिले, पण स्वतः कधीही राजा झाले नाहीत आणि युद्धाच्या रणांगणावर त्यांनी आपल्या कुटुंबाच्या विनाशाचे साक्षीदार व्हावे लागले. दुसरा शाप होता अंबेचा. अंबेच्या मनात भीष्मांविषयी तीव्र वेदना आणि अन्यायाची भावना होती. जेव्हा भीष्मांनी तिला आणि तिच्या बहिणींना काशीराजाच्या सभेतून अपहरण करून हस्तिनापुरात आणले आणि नंतर तिला स्वीकारण्यास नकार दिला, तेव्हा अंबेने तपश्चर्या करून महादेवाला प्रसन्न केले. मला बदला घ्यायचा आहे, ती म्हणाली. महादेव म्हणाले, तुझा बदला तुझ्या पुढील जन्मात पूर्ण होईल. आणि त्या जन्मात ती शिखंडी झाली, म्हणजेच अर्जुनाच्या रथात बसलेली आणि भीष्मांचा शेवट करणारी. हा दुसरा शाप होता ज्याने धर्मराज भीष्मांचेही जीवन संपवले आणि जगाला दाखवले की स्त्रीच्या दुःखातून निघालेला शाप किती भयावह असतो. तिसरा शाप होता गांधारीचा. जेव्हा कुरुक्षेत्राच्या रणानंतर तिचे सर्व पुत्र मारले गेले, तिच्या अंगावर रक्ताच्या धारांनी भरलेले मैदान दिसले आणि तिच्यासमोर श्रीकृष्ण उभे होते, तेव्हा ती थरथरत म्हणाली, हे माधवा, तू सर्वज्ञ आहेस, सर्व शक्तिमान आहेस, पण तू माझ्या पुत्रांना वाचवले नाहीस. माझ्या मातृत्वाचा चित्कार तुला ऐकू आला नाही, म्हणून मी तुला शाप देते. जसा माझा वंश नष्ट झाला तसा तुझा यदुवंशही एकमेकांच्या हाताने संपेल.
श्रीकृष्ण हळुवारपणे स्मित करून म्हणाले, माते, तुझा शाप मी स्वीकारतो, कारण यदुवंशाचाही अंत आवश्यक आहे. आणि तेच पुढे सत्य ठरले. यदुवंश स्वतःच्या नाशात बुडाला, भ्रातृघाती युद्ध झाले आणि श्रीकृष्णांनी स्वतः आपल्या इच्छेने देहत्याग केला. चौथा शाप होता ययातीचा. ययातीने आपल्या तरुण वयाची वासना पूर्ण करण्यासाठी आपल्या पुत्र यदूचा तरुणपण घेतले. पण जेव्हा यदूने ते नाकारले, तेव्हा ययातीने त्याला शाप दिला, तू कधीच राजसिंहासनाचा वारस होणार नाहीस आणि तुझ्या वंशात अनेक कलह निर्माण होतील. आणि तेच पुढे घडले. यदुवंशात कलह, दुरावण आणि विनाश यांचा वारसा राहिला. पाचवा शाप होता ऋषी किंदमुनींचा, ज्यांचा क्रोध द्रौपदीवर आला. जेव्हा द्रौपदीने नकुल सहदेव यांच्याशी संबंधित काही प्रश्नावर उपहासाने बोलले, तेव्हा त्या ऋषींनी तिला शाप दिला, तू पाच पतींना पत्नी होशील. द्रौपदी दचकल्यागत म्हणाली, मी तर एक पतिव्रता व्हायचं स्वप्न पाहिलं होतं. पण देवांनी तिला सांगितले, हा शाप नाही, हा तुझा पूर्वजन्मातील कर्मांचा परिणाम आहे. आणि ती पाच पांडवांची पत्नी झाली. त्या शापातूनच महाभारताच्या गुंतागुंतीचा आरंभ झाला. सहावा शाप होता कर्णाचा. एके दिवशी परशुराम ऋषींच्या आश्रमात कर्णाने ब्राह्मण असल्याचे सांगून शस्त्रविद्या शिकली. पण जेव्हा परशुराम ऋषींनी विश्रांती घेतली आणि त्यांच्या मांडीवर डंख झालेल्या विषारी कीटकाने रक्त कर्णाच्या अंगावरून वाहू लागले, तरी तो हलला नाही. परशुराम जागे झाले आणि म्हणाले, हे तर क्षत्रियाचे साहस आहे. तू मला फसवलेस, म्हणून तुला शाप देतो की जेव्हा तू सर्वात मोठ्या संकटात असशील तेव्हा तुझे ब्रह्मास्त्र स्मरणात राहणार नाही. आणि तसेच घडले. अर्जुनासमोर उभा असताना जेव्हा तो आपल्या रथातून उतरून धनुष्य उचलत होता, तेव्हा ब्रह्मास्त्र विसरला. तो क्षण होता त्याच्या जीवनाचा शेवट. सातवा शाप होता श्रीकृष्णांनी दिलेला अश्वत्थामाला. जेव्हा युद्धानंतर अश्वत्थाम्याने द्रौपदीच्या पाच मुलांचा वध केला, तेव्हा श्रीकृष्णांनी क्रोधाने म्हटले, अश्वत्थामा, तू युगानुयुगी पृथ्वीवर फिरशील, तुझ्या जखमांमधून रक्त वाहत राहील, पण तू कधीही मरणार नाहीस. तुझा शाप अमर असेल. आणि आजही असे मानले जाते की अश्वत्थामा जिवंत आहे, मानवजातीच्या अपराधांचे साक्षीदार म्हणून फिरतो. आठवा शाप होता उलुकाचा, म्हणजेच दुर्योधनाचा दूत. जेव्हा युद्धाच्या पूर्वसंध्येला तो पांडवांच्या छावणीत अपमानास्पद शब्द वापरून धमक्या देत होता, तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला शाप दिला, तू सदैव भयाच्या सावलीत जगशील. तुझ्या शब्दांचा आवाज कधीच शौर्य निर्माण करणार नाही, तर फक्त भीती निर्माण करेल. त्यामुळे उलुकाचे नाव कायम अंधार आणि भीतीचे प्रतीक बनले. नववा शाप होता राजा पांडूचा. जेव्हा त्यांनी वनात शिकारी करताना एका ऋषीला आणि त्यांच्या पत्नीला मृग समजून बाण मारला, तेव्हा त्या ऋषींनी मरता मरता म्हटले, हे राजा, तू ज्या क्षणी स्त्रीचा स्पर्श करशील त्या क्षणी तुझा मृत्यू होईल. आणि त्या शापानेच पांडूच्या जीवनावर शिक्कामोर्तब केले. त्याने कधीही आपल्या पत्नींसोबत संसार केला नाही आणि त्याच शापामुळे पांडव देवपुत्र झाले.
दहावा शाप होता द्रौपदीच्या सभेत. जेव्हा दुःशासनाने तिचे वस्त्रहरण केले, तेव्हा द्रौपदीने शपथ घेतली, मी माझे केस तेव्हाच बांधेन जेव्हा या रक्ताच्या अपमानाचा बदला घेईन. आणि ती शपथ एक शाप ठरली, कारण त्या शपथेने संपूर्ण युद्धाची ज्योत पेटवली. आणि शेवटचा अकरावा शाप होता श्रीकृष्णांचा स्वतःचा. जेव्हा त्यांनी स्वतःच्या यदुवंशाचा विनाश पाहिला, तेव्हा त्यांनी पृथ्वीला म्हटले, धर्माचा नाश झाला की अधर्म वाढतो, पण जेव्हा अधर्म आपले टोक गाठतो तेव्हा तो स्वतःच नष्ट होतो. म्हणून मी तुला शाप देत नाही, तर भविष्य सांगतो. प्रत्येक युगात, प्रत्येक धर्मयुद्धात मानव आपल्या अहंकाराने स्वतःच स्वतःचा नाश करेल. आणि त्यांच्या त्या वचनाने, त्या स्मिताने आणि त्या शांत डोळ्यांनी संपूर्ण सृष्टी थरथरली. कारण ते केवळ शाप नव्हते, ते सत्य होते, युगानुयुगे टिकणारे सत्य. त्या अकरा शापांनी महाभारताचे रूप घडवले, पण त्याहून अधिक मानवजातीला आरसा दाखवला. प्रत्येक शाप म्हणजे एक कर्माचे बीज आणि त्या बीजातून उगवणारी वेदना, संघर्ष आणि नाश ही मानवाच्या स्वभावाची परिणती होती. भीष्मांचा धर्म, कर्णाचा अभिमान, गांधारीचं मातृत्व, द्रौपदीचा अपमान, श्रीकृष्णांची शांतता हे सर्व त्या शापांच्या धाग्यांनी जोडलेले होते. आजही जेव्हा वाऱ्याची झुळूक कुरुक्षेत्रावरून फिरते, तेव्हा असे वाटते की त्या शापांचे प्रतिध्वनी अजूनही हवेत आहेत. जणू कोणीतरी हळूच म्हणतं, हे मर्त्य मानवांनो, शाप देवांचा राग नसतो, तो तुमच्या कर्मांचा आरसा असतो. आणि त्या आरशात जेव्हा मानव स्वतःला पाहतो, तेव्हा त्याला जाणवते, जग बदलवणारे ते अकरा शाप आजही आपल्या आत आहेत, आपल्या विचारात, आपल्या कर्मात आणि आपल्या नतीत.